नमस्कार मित्रांनो, राजकारणावरची चर्चा सुरूच राहील, पण ही चर्चा होत असताना काही अशाही गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे की ज्याच्यामुळे तुमच्या आमच्या जीवनात मोठा बदल होणार आहे. नवी मुंबईचा आंतरराष्ट्रीय विमानतळ 30 सप्टेंबरच्या पूर्वी सज्ज होणार आहे. तो झालेला आहे, 94% काम पूर्ण झालेलं आहे आणि आता पंतप्रधानांनी त्याच्या लोकार्पणाची तारीख दिली की 30 सप्टेंबरच्या आत, म्हणजे मला असं वाटतं नवरात्रीच्या सुमारास किंवा दसऱ्याच्या सुमारास त्याच्यावरनं विमानं परदेशात जायला सुरुवात होईल. सुरुवातीच्या काळात तरी मला असं वाटतं की हा विमानतळ केवळ आंतरराष्ट्रीय उड्डाणांसाठी वापरला जाणार आहे. पण जेव्हा हा विमानतळ आपल्या 2 धावपट्ट्यांसह पूर्ण होईल तेव्हा त्याच्यातनं वर्षाला 9 कोटी प्रवाशांची ने-आण करणं शक्य होणार आहे. हा विमानतळ देशातला सगळ्यात आधुनिक विमानतळ म्हणून ओळखला जाईल, कारण त्या दृष्टीने त्याची रचना केलेली आहे. या विमानतळामुळे महाराष्ट्र आणि मुंबई, नवी मुंबई आणि खास करून हा सगळा भाग म्हणजे पुणे असेल, रायगड असेल, ठाणे असेल, या सगळ्या भागाला मोठा फायदा होणार आहे. सध्याचा मुंबईचा आंतरराष्ट्रीय विमानतळ हा एका दृष्टीने खूप दाटीवाटीचा आहे आणि त्याला पर्याय शोधला पाहिजे म्हणून नवीन विमानतळ काढण्याची चर्चा 1970च्या आसपास सुरू झाली. 1970 म्हणजे किती वर्ष झाली मोजा तुम्ही, 55 वर्ष झाली. त्या आसपास सिडकोची स्थापना केली आणि ते सिडकोच हा विमानतळ बांधणार होती. आता या नवीन विमानतळात सिडकोचा वाटा 25%, 26% असणार आहे. अदानी उद्योग समूहाचा वाटा जवळपास 74% असणार आहे. पण 1971 साली स्थापना झालेली सिडको या विमानतळाचं बांधकाम करणार होती आणि नवी मुंबईत तेव्हा मुंबईचं सरकार, प्रशासन यांची सगळी कार्यालयं नवी मुंबईत हलवायची होती. यातली किती कार्यालयं नवी मुंबईत गेली हे आपण बघताय. ती पिढी आता वयस्कर झालेली आहे. अजून सगळ्या गोष्टी दक्षिण मुंबईतच राहिलेल्या आहेत. कारण नियोजन कसं करायचं नाही याचं उत्तम उदाहरण ह्या सगळ्या नवीन मुंबईचा त्याच्या मागची जी योजना होती, कारण तुम्ही शहर विकसित केलं पण सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बदलली नाही. शेवटी ज्या लोकांची तिकडे काम करायची इच्छा असली तरी तिथे जवळपास चांगली घरं, चांगल्या शाळा, चांगली रुग्णालयं, चांगल्या बागा बगीचे या काही गोष्टी झाल्या नव्हत्या आणि त्यामुळे नवी मुंबई काही झाली नाही आणि नवी मुंबईचा विमानतळही झाला नाही. मग पुन्हा एकदा मुंबई विमानतळ भरल्याची जाणीव या 21व्या शतकाच्या सुरुवातीला व्हायला लागली. 1997 साली ही संकल्पना मांडण्यात आली की नवी मुंबईला दुसरा आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधला जावा, त्याच्यासाठी समिती स्थापन करण्यात आली. मग या विमानतळाची जागा कुठे असावी यावरून राजकारण सुरू झालं, कारण विमानतळाची जागा कुठे आहे त्याच्यापेक्षा विमानतळाच्या अवतीभोवतीच्या जागा कोणी विकत घ्यायच्या आणि तिथे कशा प्रकारे कॉम्प्लेक्स बांधायचे आणि ते विकून अव्वाच्या सव्वा पैसे कमवायचे हाच दृष्टिकोन विमानतळ बांधण्यापेक्षा अधिक महत्त्वाचा होता. आणि त्यामुळे मग त्याच्यामध्ये लॉबिंग करणं सुरू झालं की हा विमानतळ सध्या जिथे बनतोय तिथे बांधायचा का रेवस मांडवा तिथे हा विमानतळ बांधायचा. तेव्हा ती अटल सेतूची संकल्पना होती आणि त्यामुळे मग अटल सेतूंनी जाऊन रेवस मांडव्याला जाऊन तिकडे हा विमानतळ होऊ शकेल का अशी शक्यता होती. आणि मग दोन्ही विमानतळांच्या बाबतीत स्पर्धा सुरू झाली. मग ह्याच्यात काड्या घाल, त्याच्यात काड्या घाल, अशा सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. ही जी विमानतळाची जागा आहे ती काही सर्वार्थाने सुयोग्य अशी जागा नव्हती, कारण त्याच्यासाठी नद्यांची पात्र बदलावी लागणार होती, तिथे पर्यावरणाचा प्रश्न होता आणि त्यामुळे हा सगळा खेळ सुरू झाला. UPAची 10 वर्ष हा खेळ खेळण्यात गेली. मग त्याला विरोध करायचा, मग स्थानिकांनी विरोध करायचा, मग त्यांना बदल्यात किती नुकसान भरपाई द्यायची त्याच्यावर लढा द्यायचा. आणि या सगळ्यात विमानतळ कधी पूर्ण होणार, पूर्ण होणार तर ते विमानतळाचं काम कधी सुरू होणार हेही कुठेही दृष्टीपथात नव्हतं. मग विमानतळाचा टेंडर काढण्याचा विषय सुरू झाला, पण भूसंपादनच झालं नसल्यामुळे टेंडर काढायची प्रक्रियाही 3 वर्ष लांबली गेली. आणि मग त्याच्यानंतर 2014 साली सिडकोनी निविदा मागवल्या. त्याच्यानंतर 2016 साली 2 त्याच्यामध्ये पर्याय निवडण्यात आले. याच्यामध्ये मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कंपनी जी तेव्हा GVK वगैरे यांच्याकडे होती आणि रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर या 2 कंपन्यांना त्याच्यामध्ये शॉर्टलिस्ट करण्यात आलं. त्याच्यानंतर मग GVKच्या नेतृत्वाखाली मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट्स लिमिटेडला हे कंत्राट देण्यात आलं. त्याच्यानंतर ती कंपनी दिवाळखोरीत निघाली, मग ती कंपनी अदानींनी विकत घेतली. आणि मग एका अर्थाने 2018 साली, म्हणजे 1971 साली ही प्रक्रिया सुरू झाली होती, 2018 साली नरेंद्र मोदींच्या हस्ते या विमानतळ प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलं.
2018 ते 2025 7 वर्षात विमानतळ बांधून पूर्ण होणं आणि त्याच्यावरनं उड्डाण सुरू होणं हा एका प्रकारे मी रेकॉर्ड नाही म्हणणार, कारण 7 वर्ष हा तसा मोठा कालावधी आहे, पण या 7 वर्षात जवळपास 2-2.5 वर्ष कोविडमुळे प्रभावित झाली होती. आणि दुसरा प्रश्न होता की मुंबईचा विमानतळ असताना तो जर दुसरीकडे हलवायचा किंवा त्यातली आंतरराष्ट्रीय उड्डाणं किंवा काही उड्डाणं हलवायची तर त्याच्यासाठी लागणाऱ्या बाकी पायाभूत सुविधा आहेत त्याची निर्मिती आवश्यक होती. त्या दृष्टीने आता अनेक गोष्टी, अनेक प्रकल्प सुरू आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर कुठली गोष्ट असेल तर जो अटल सेतू आहे की जो एका प्रकारे मुंबईला नवी मुंबईशी जोडतो, पण त्या अटल सेतूपर्यंत जायला पश्चिम उपनगर आहेत, म्हणजे मुंबईचा आजचा बोरिवली, कांदिवली, मालाड या सगळ्या भागातनं अटल सेतूला जायला जर 2-2.25 तास लागत असतील तर मग अटल सेतूपर्यंत यायला 2 तास आणि त्याच्या पुढे अर्धा पाऊण तास, असे जर 3-3 तास विमानतळावर जायला लागत असतील तर कोण जाणार? आणि त्यामुळे अटल सेतूला कोस्टल रोडशी जोडणं तो एक प्रकल्प सुरू झाला. तो मला असं वाटतंय पुढच्या वर्षीच्या मार्च एप्रिलपर्यंत सुरू होईल. आणि मग एकदा तुम्ही विमानतळाचा दुसरा भाग अटल सेतूला विमानतळापर्यंत जोडणी द्यायची, कारण अटल सेतू जिथे उतरतो तो नाही म्हटलं तरी विमानतळापासून काही अंतर दूर आहे आणि त्यामुळे अटल सेतूला थेट एलिव्हेटेड रोडनी विमानतळापर्यंत आणणं हा एक प्रकल्प आहे. म्हणजे एकदा हे जेव्हा 2 प्रकल्प पूर्ण होतील तेव्हा तुम्ही विमानतळापासून, नवी मुंबईच्या विमानतळापासून ते किमान बांद्र्यापर्यंत हे तुम्ही अर्धा तास ते 35 मिनिटात जाऊ शकाल आणि मग त्याच्यानंतर इतर पश्चिम उत्तर उपनगरात जायला जेवढा वेळ लागेल तेवढा लागू शकेल. दुसरी जोडणी आहे ठाण्यापासून, कारण एरवी ठाणे पनवेल अंतर हे 35-40 मिनिटात एकेकाळी पार केलं जाऊ शकायचं, पण आता हा सगळा भाग अतिशय दाटीवाटीने भरलेला आहे आणि त्यामुळे ठाण्यापासनं ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत थेट एलिव्हेटेड रस्ता बांधायचा प्रकल्प सुरू झालेला आहे. तो जेव्हा पूर्ण होईल तेव्हा ठाण्यापासूनही तुम्ही जलद नवीन मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत पोहोचू शकाल. याच्यामध्ये सध्याचा विमानतळ आणि नवी मुंबईचा विमानतळ यांना जोडणारी मेट्रो सिस्टीम ती उभारायचा प्रश्न आहे. अर्थात त्याच्यामध्ये मला असं वाटतं अदानी उद्योग समूह त्याच्यामध्ये काही भाग तो बांधेल, कारण शेवटी त्यांना त्याच्यातनं पैसे मिळवायचे. नवीन आणि जुना एअरपोर्ट कनेक्ट केला तर पॅसेंजर हँडलिंगमध्ये मदत होणार आहे.
आता या विमानतळाबद्दल काही गोष्टी ज्या म्हणजे आता आज हा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे काल बहुतेक देवेंद्र फडणवीसांनी या प्रकल्पाच्या कामाला भेट दिली. एकनाथ शिंदे, गणेश नाईक हे सगळे त्यांच्यासोबत होते आणि त्या कामाचा आढावा घेण्यात आला. कारण 94% काम जरी पूर्ण झालं असलं तरी रोजचे 14,000 कामगार तिथे काम करतायत आणि उर्वरित 6% काम व्हायला, म्हणजे हत्ती गेला शेपूट राहिला असं होता का म्हणे, उर्वरित 6% काम व्हायला जवळपास रोजचे 20,000 लोक तिथे कामाला लागणार आहेत. कारण जोपर्यंत सगळी छोटी छोटी लायसन्सेस मिळत नाहीत तोपर्यंत विमानतळ प्रवाशांसाठी सुरू करता येत नाही. म्हणजे रेल्वे स्टेशन वगैरे कसं लोक पायऱ्या बिऱ्या तुटक्या फुटक्या असल्या, तिकीट विंडो झाल्या नसल्या तरी लोक जाऊन गाडीत चढू शकतात. पण विमानतळाचं तसं नाही आहे. ज्या गोष्टी भारतीय प्रवाशांना त्रास देतात त्या गोष्टींवर उत्तर शोधायचं या विमानतळात प्रयत्न केलेला आहे. मुंबई किंवा कुठल्याही भारताच्या विमानतळावर बघा, इतकी लोक व्हीलचेअर घेऊन असतात. म्हणजे मला प्रश्न पडतो, भारतातल्या लोकांना चालता येत नाही का? याचं कारण म्हणजे बऱ्याच ठिकाणी विमानतळावर जिथे तुम्ही सामान देता, चेक इन काउंटर, तिथून ते विमानाचं गेट असतं तेपर्यंत जवळजवळ तुम्हाला 1 किलोमीटरपर्यंत अंतर असतं, 1 ते कधी कधी तर 1.5 किलोमीटर अंतर असेल. आणि त्यामुळे अगदी 55-60 वयस्करचे लोकही आम्हाला चालता येत नाही म्हणून व्हीलचेअर असिस्टंटसाठी, आणि मग हे सगळे व्हीलचेअरवर बसलेले विमानतळाच्या बाहेर आले की स्वतः उठून चालायला लागतात, पण तोपर्यंत व्हीलचेअरवर बसून फिरत असतात. जगात कुठल्याच देशात असे व्हीलचेअरवर बसलेले लोक दिसत नाही जेवढे भारतात दिसतात. पण याच्या मागचं एक कारण होतं की ते अंतर खूप लांब असतं. ते अंतर कमी करण्याचा प्रयत्न या विमानतळावर करण्यात आलेला आहे. 500 मीटरपेक्षा ते अंतर जास्त असू नये. दुसरी गोष्ट, विमानतळावर जेव्हा तुम्ही येता तेव्हा तो ट्रॅफिक जॅम येतो, कारण सगळेजण गाड्याने येतात, स्वतःची गाडी नसेल तर टॅक्सीने येतात. आणि त्यामुळे त्या विमानतळात जिथे तुम्ही उतरता आणि सामान उतरवता तिथे सामान उतरवेपर्यंत वेळ लागत असल्यामुळे तिथे सगळ्या गाड्या अडकून बसतात आणि त्यामुळे तिथे तुम्ही लवकरात लवकर विमानतळावर कसे पोचाल आणि आत कसे जाल ही व्यवस्था त्याच्यासाठी करण्यात आलेली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, आणि तो आत्ता मी युरोपला गेलेलो तेव्हा बॅग तुटून हातात आली होती, नशीब त्याच्यात काही चोरीला जाण्यासारखं काही नव्हतं. पण ज्या प्रकारे सामान फेकतात आणि सामान हरवतो हा देखील मुद्दा अतिशय महत्त्वाचा असतो. आणि सामान हरवण्याचे प्रकार तर खूप मोठ्या संख्येने असतात आणि त्यामुळे बॅगेज हँडलिंगच्या साठी 360 डिग्री म्हणजे तुमची बॅग उभी असो आडवी असो कुठूनही त्याच्यावरचा बारकोड स्कॅनिंग करून लवकरात लवकर बॅग तुम्हाला मिळाली पाहिजे. कारण विमानातनं उतरल्यावर कधी कधी बॅग मिळायलाच अर्धा पाऊण तास तुमचा सहज निघून जातो. त्यामुळे ती जगातली सगळ्यात जलद बॅगेज हँडलिंग सिस्टीम या विमानतळावर असणार आहे. बाकीच्याही सोयीसुविधा त्याच्याबद्दल मी काही हा व्हिडिओ केलेला नाही आहे. पण आज अशी अवस्था आहे की हा जो मुंबईचा विमानतळ आहे तो मुंबई आणि पुण्याचा आणि कदाचित नाशिक आणि या सगळ्या भागासाठी मुंबईचा विमानतळ हा आहे.
पश्चिम महाराष्ट्रातही अनेक लोक, कोल्हापूर, सोलापूर, सांगली इकडचे सगळे लोक, त्यांना जर कुठे परदेशात जायचं असेल तर त्यांच्यासाठी ही मुंबईचा विमानतळ आहे, कारण ते काही विमानाने मुंबईला येऊ शकत नाहीत, त्यांना रेल्वेने किंवा रस्त्यानेच मुंबईच्या विमानतळावर यावं लागतं आणि त्यामुळे एका प्रकारे हा विमानतळ खूप मोठ्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथली संख्या वाढू शकत नाही, कारण खूप व्यस्त एअरपोर्ट, खूप याच्यामध्ये दर मिनिटाला एक एक विमान उड्डाण करत असल्यामुळे आणखीन याची क्षमता वाढणं अशक्य आहे. आता 5 कोटी लोक मुंबई विमानतळाचा वापर करतात. हा आकडा नवी मुंबईच्या विमानतळामुळे आणखी 9 कोटींनी, सुरुवातीला नाही वाढणार, सुरुवातीला 2.5 कोटी, मग 5 कोटी, मग 7 कोटी आणि एकूण टोटल 9 कोटी पर्यंत हा आकडा जाईल. पण तो जर वाढला तर साधारणतः मुंबई आणि नवी मुंबईच्या विमानतळावरनं 15 कोटी लोक प्रवास करू शकतील. आज असं आहे की जगातले अनेक देश भारताशी स्वतःला जोडायला इच्छुक आहेत, भारतासोबत विमानसेवा सुरू करण्याची त्यांची इच्छा आहे. एअर इंडिया असो, इंडिगो असो, आकाशा असो, सगळ्यांनी 500-500 विमानं ऑर्डर केलेली आहेत. ही विमानं ठेवायची कुठे? म्हणजे जर मुंबईच्या विमानतळावर तुम्ही विमानच सुरू करू शकत नसाल नवीन, आणि देशात दिल्ली, मुंबई हेच दोन विमानतळ आहेत, बेंगळुरू, हैदराबाद, की जिथे सर्वाधिक ट्रॅफिक हे असणार आहे. बाकीच्या विमानतळावर दिवसातनं 2 विमानं, 5 विमानं असं ट्रॅफिक असतं. आणि त्यामुळे मुंबईचा हा नवी मुंबईचा विमानतळ सुरू झाल्यामुळे जगातल्या अनेक देशांशी किंवा अनेक शहरांशी जोडणी शक्य होणार आहे. नुकतीच इंडिगोनी थेट ॲम्स्टरडॅम असेल किंवा मँचेस्टर असेल मुंबईहून सेवा सुरू केलेली आहे. अशा अनेक प्रकारच्या सेवा सुरू होणार आहेत ज्याचा फायदा लोकांना होणार आहे. याच्यामुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासाला खूप मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. कारण आत्ता समजा कोणाला गुंतवणूक करायची असेल महाराष्ट्रात तर त्याला कुठेही जायला मुंबई विमानतळावर येऊन 2 तास, 3 तास, अगदी पुण्याला जायचं असेल तर 3 तास ड्रायव्हिंग हे कंपल्सरी आहे, त्याला पर्याय नाही आहे. नवी मुंबई, रायगड वगैरे इकडे जायला तर किती वेळ लागतो माहिती नाही. नवी मुंबईच्या विमानतळामुळे तिथे एकदा तुम्ही लँड झालात की हा जो सगळा पट्टा आहे तिथे अतिशय जलद गतीने पोहोचणं तुम्हाला शक्य होणार आहे. आणि त्याचा फायदा हा जो सगळा भाग नैना सिटी असेल किंवा ज्याला तिसरी मुंबई म्हणतो त्या भागात गुंतवणुकीसाठी, उद्योगांसाठी, तिथे एज्युकेशन सिटी म्हणजे शिक्षणासाठीची नवीन सोय केली जाणार आहे, तिथे जाणं हे व्यवस्थित होऊ शकणार आहे. आणि त्यामुळे विमानतळ हा फक्त श्रीमंतांसाठी, पूर्वी असं म्हणायचं की विमानतळांनी फक्त श्रीमंतांची सोय होते, लाखो करोडो लोक रेल्वेने प्रवास करतात, त्याचं काय वगैरे असे प्रश्न विचारले जातात. त्याच्याबद्दल मी रेल्वेबद्दल तर व्हिडिओ करतो कारण मी स्वतः प्रवास करतो. पण विमानतळाचा फायदा हा सगळ्या लोकांना होऊ शकतो. आज आपण त्या टप्प्यावर आलेलो आहोत की हा विमानतळ अवघ्या महिनाभरात, महिना सव्वा महिन्यात हा पूर्ण होईल. कदाचित त्याचं लोकार्पण होईल आणि त्याचं कमर्शियल ऑपरेशन्स आहेत ते 30 सप्टेंबरच्या आत सुरू होतील. ते आता गणपतीत सुरू करायचे का नवरात्रीत सुरू करायचे हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार आणि नरेंद्र मोदींना कधी वेळ आहे आणि महाराष्ट्रात निवडणुका कधी आहेत याच्यावर आधारलेला प्रश्न असणार आहे. पण त्याच्याबरोबरच मिसिंग लिंक मुंबई पुणे ते जर काम पूर्ण झालं तर हा सगळा भाग खूप मोठा त्याला आर्थिक बूस्टर असणार आहे. आणि त्यामुळे या नवी मुंबईच्या विमानतळाच्या व्यावसायिक व्यापारासाठीची जी 30 सप्टेंबरची तारीख जे लक्ष ठेवलेलं आहे ते पूर्ण करणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.